नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 20 लाख रुपये किमतीमध्ये 600 स्क्वेअर फुटामध्ये 2 रूम कॉलमचं बांधकाम असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. 2 रूम आहेत. थोडं पैशाच्या अडचणीमुळे घर विक्रीसाठी केलेलं आहे. समोरच्या बाजूला पूर्व दिशा आहे, समोर 20 फुटाचा रोड आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हे प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ज्यांना पाहायचं असेल त्यांनी खालील नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.